निवडणुकीच्या प्रचाराचा आज अंतिम दिवस असून प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये राजकीय वातावरण चांगलं स्थापलं आहे माजी नगरसेवक शशिकांत जाधव हो यांनी आज चक्क तीनशे रिक्षांच्या ताफ्यासह प्रभागामध्ये विराट शक्ती प्रदर्शन करत सत्ताधारी पक्षासमोर तगड आव्हान उभं केलंय या अभूतपूर्व रॅलीनं विरोधकांचं धाबत आणलं असून शशिकांत जाधव हो यांनी विजयाचा ठाम विश्वास व्यक्त केलाय शशिकांत जाधव यांनी यावेळी अपक्ष उमेदवारी दाखल केली असून त्यांना रिक्षा हे निवडणूक चिन्ह आहे सामान्य माणसाचं सा वाहन असलेल्या रिक्षाच्या माध्यमातून त्यांनी थेट मतदारांच्या हृदयाला हात घातलाय निघालेल्या या भव्य रॅलीमध्ये तीनशेहून अधिक रिक्षा सहभागी झाल्या होत्या संपूर्ण प्रभागामध्ये केवळ रिक्षा आणि शशिकांत जाधव यांच्या नावाचा जयघोष ऐकू येत होता त्यामुळे प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांसमोर आता मोठे पेच प्रसंग निर्माण झाले आहेत आज या ठिकाणी प्रचार रॅलीचा शेवटचा दिवस असल्यामुळे संपूर्ण प्रभागात वेगवेगळ्या ठिकाणी रिक्षाची ही रॅलीमध्ये मी सहभागी झालो अनेक गल्ल्यांमधनं जाताना लोकांनी त्या ठिकाणी अतिशय आनंदाने माझं त्या ठिकाणी स्वागत केलेलं मी पाहतोय आणि प्रत्येक गल्लीमध्ये बऱ्याच ठिकाणी लोक स्वतःहून शाल घालतायत नारळ देत आहेत आणि आनंदही व्यक्त करत आहेत मला वाटतं या रिक्षा या चिन्हावरती लोकांना मी सातत्याने गेल्या दहा दिवसापासून भेटतोय अनेक विकासाची कामं केलेत लोकांबरोबरचे रिलेशन त्या लोकांबरोबर बोलताना असं वाटतंय की आता बऱ्यापैकी चांगला प्रचार माझा या ठिकाणी झालेला आहे आणि मला खात्री वाटते की उद्याच्या परवाच्या मतदानाच्या वेळेला जास्तीत जास्त लोक त्या ठिकाणी मला पसंत करतील आणि रिक्षा या निशानेवरती बटन दाबून मला जास्तीत जास्त मतांनी निवडून देतील असा मला विश्वास वाटतो भाऊ कोणत्या पुन्हा जनतेसमोर तर प्रभागातील जे महानगरपालिकेच्या माध्यमातले काम आहे हे तर होतच असतात पण माझ्या पुढे अनेक ज्येष्ठ नागरिक मला बघायला मिळतात कारण ज्यांनी मला गेल्या वीस वर्षापासून साथ दिली त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मला खूप अनोखे असे प्रयोग करायचे आणि त्यांचे मुलं त्यांचे नातू जे काही शाळात कॉलेजमध्ये शिकतात यांच्यासाठी काहीतरी इनोव्हेटिव्ह हा एक प्रयोग करायचा आहे या व्यतिरिक्त ज्या गरजू महिला आहेत त्या महिलांसाठी प्रभाग क्रमांक दहा हा हा एक छोटीशी व्यावसायिक किंवा औद्योगिक नगरी होईल अशा पद्धतीने त्यांना छोटे मोठे इंडस्ट्रीयल कामं आणून देणं त्यातून त्यांचा घरात दोन पैसे मिळणं मला वाटतं ही हा सगळा कामगार वस्तीचा भाग आहे आणि या कामगार वस्तीच्या भागामध्ये अनेक अडचणींना कामगारांना समोर जावं लागतं बरेचसे कामगार या कंपन्यांमध्ये परमनंट नाही आहे त्या परमनंट नसल्यामुळे त्या कामगारांसाठी मला खूप साऱ्या सुविधा करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं माझं जे चिन्ह आहे ते ऑटो रिक्षा मला वाटतं त्या रिक्षाचालकाकडे बघण्याची जी भूमिका आहे लोकांची तिच्यात बदलून हा किती शिस्तबद्ध आहे कारण मी तीनदा रॅली काढली तिन्ही वेळेला रिक्षाचालकांनी अतिशय संयमाने लोकांना कुठे ट्रॅफिक जाम न होऊ देता त्या ठिकाणी मला या रॅलीमध्ये सहभागी करून घेतलं मी संपूर्ण प्रभागातील सगळ्या रिक्षा चालकांचे या निमित्ताने मी आभार मानतो आणि त्यांचं चिन्ह हे लोकांच्या घरोघरी पोहोचवण्याचं काम हे नक्कीच रिक्षाचालक करतील एवढी या ठिकाणी ग्वाही देतो शशिकांत जाधव यांच्या या रिक्षा रॅलीमुळे प्रभा क्रमांक दहा अ मधील समीकरण पूर्णपणे बदलली आहेत एकेकाळी एक सत्ताधाऱ्यांचा बालिकेला समजला जाणाऱ्या या प्रभागात आता अपक्ष उमेदवारांना वर्चस्व निर्माण केल्याचं चित्र असून मतदारांसाठी आता काही तास उरले असताना जाधवांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे राजकीय विश्लेषकांनी देखील भुवया उंचवल्या आहेत वीज प्रतिनिधी कमलाकर तिवडे प्रभाग क्रमांक दहा